डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक या ठिकाणी राम मंदिरात रामजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. अनेक धार्मिक कार्यक्रमांचं इथं आयोजन केलं गेलं. या रामजन्मोत्सव सोहळ्यानिमित्तानं हरिभक्तपरायण माधव महाराज काजळे यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. आश्वी बुद्रुक या ठिकाणचं श्रीराम मंदिर हे पुरातन असून येथील मंदिरामध्ये प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीता, हनुमान यांसह भरत आणि पूर्ण राम दरबार असून हे मंदिर उत्तरमुखी आहे, तर समोर दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे. हे देवस्थान नवसाला पावणारं देवस्थान असल्याची ख्याती आहे. गेली 3 वर्षांपूर्वी ग्रामस्थांच्या मदतीनं या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. रामनवमीच्या दिवशी सकाळपासूनच मंदिरामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं.
एक गुंड प्रवृत्तीचा माणूस सुद्धा संत होऊ शकतो, एवढी ताकद रामनामामध्ये आहे की नाही? ताकद तेवढी. कारण राम म्हणता रामची होईल ही ताकद प्रभू रामांच्या नामस्मरणामध्ये, त्यांच्या नावामध्ये. आणि संतांनी देवाचं तीच नस ओळखली. देवाला जर आपल्या ताब्यात घ्यायचं असेल, आपल्या अंकित करायचं असेल, तर एकच करावं लागेल, त्याच्या नामाची दोरी पकडावी लागेल. वाल्मिक ऋषींनी आपल्या जीवनामध्ये पूर्व इतिहास जर पाहिला, थोडक्यात एका मिनिटात सांगतो. वाल्मिक ऋषींनी आपल्या जीवनामध्ये केवळ जे काम वाल्मिक ऋषी करत होते, वाल्या कोळी त्यांचं नाव पुराणामध्ये प्रसिद्ध आहे. कोपरांनी वर्णन केले, कोळियाची कीर्ती वाढली गहन आणि केले रामायण रामाआधी. लक्षात घ्या, तो देव होता तरी क्षुद्र जातीतल्या लोकांनी जे लिहून ठेवलंय तसं वागण्याचा देवाने प्रयत्न नाही, तसेच वागले. आणि आपण जातीवादामध्ये अडकून गेलो. देवाने जातीवाद केला नाही, देवाने प्रांतवाद केला नाही, संतांनी जातीवाद केला नाही, आपण त्याच्यामध्ये अडकून चाललो, लक्षात ठेवा.
आश्वी बुद्रुक या ठिकाणी हे जे श्रीराम मंदिर आहे ते अतिशय पुरातन असं आहे. जे प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान हे सगळीकडे असतात, परंतु या ठिकाणी पूर्ण राम दरबार या ठिकाणी आहे. भरत शत्रुघ्न सुद्धा या ठिकाणी आहे. उत्तराभिमुख हे मंदिर रामाचं असून समोर दक्षिणमुखी मारुती आहे. हे अतिशय दुर्मिळ असं ठिकाण आहे. तरी या स्थानाला अतिशय विशेष असं महत्व आहे. म्हणून आश्वी आणि पंचक्रोशीमध्ये हे जागृत देवस्थान म्हणून या ठिकाणी याचा उल्लेख होतो.
आश्वी येथील हे राम मंदिर तसं पुरातन मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार एक 3 वर्षापूर्वी सर्व ग्रामस्थांनी, सर्व राम भक्तांनी मिळून एक व्यवस्थित मंदिर बांधण्यात आलं. इथे देवस्थान आहे, पॉझिटिव्हिटी ते भरपूर प्रमाणात आहे. तसेच या मंदिराचा दरवर्षी आम्ही रामजन्म उत्सव एकदम व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारे साजरा करतो. त्या दिवशी सकाळी 7-7:30 वाजता 8च्या दरम्यान आम्ही शोभायात्रा गावातून काढतो. गावातील सर्व मंडळी या शोभायात्रेमध्ये सामील होतात. तदनंतर 10 वाजता इथे भजनाचा कार्यक्रम होतो. भजन झाल्यानंतर 12 वाजता श्री रामप्रभू यांचा जन्मोत्सव होतो. त्यानंतर प्रसाद पंजेरी म्हणून पंजेरीची वाटप होते. त्यानंतर संध्याकाळी इथे मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रवचन आणि प्रवचनानंतर महाप्रसादाचे नियोजन होते आणि त्यानंतर या पूर्ण उत्सवाची सांगता होते.
यावेळी भाऊराव कांगुणे, सुमतीलाल गांधी, सोसायटीचे सदस्य बिजमोहन बिहानी, प्रवरा बँकेचे संचालक अजय ब्राह्मणे, पंकज नाके, योगेश नाके, संजय गांधी, संतोष ताजने, ग्रामपंचायत सदस्य अविनाश गायकवाड, अझहर शेख, अभिजित गांधी, राहुल जऱ्हाड, निलेश चोपडा, प्रकाश गायकवाड, गणेश खेमनर, चांगदेव खेमनर, अनिल म्हसे, राहुल गायकवाड यांसह ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.